नमस्कार. पंढरपूर. पंढरपूर हे श्री विठ्ठल आणि श्री रुक्मिणी यांचे पवित्र स्थान आहे. पंढरपूर भारताची दक्षिण काशी व महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणून पण प्रसिद्ध आहे. सोलापूर जिल्ह्यापासून एकाहत्तर किलोमीटर अंतरावर वसले आहे. पंढरपूर रेल्वे स्थानक मिरज कुर्डुवाडी लातूर या रेल्वे मार्गावर आहे. पंढरपूर शहरात इतर हिंदू देवतांची पण मंदिरं आहेत. अनेक संतांचे मठ आहेत, धर्मशाळा आहेत. पंढरपूर हे शहर ना चंद्रभागा म्हणजे भीमा नदीच्या काठावर वसले आहे. इथे आषाढी, कार्तिकी एकादशीच्या व्यतिरिक्त पंढरपुरात बारा महिने नेहमीच महाराष्ट्रातील व महाराष्ट्राच्या आजूबाजूच्या राज्यातील असंख्य संख्येने भाविक येतच असतात. आषाढी आणि कार्तिकी वारीसाठी राज्यातील विविध ठिकाणावरून संतांच्या पालख्या येतात. विठ्ठल मंदिरात काकड आरती असते, महापूजा असते, महानैवेद्य, पोशाख, धुपारती, पाद्यपूजा, शेजारती असे अनेक वेगवेगळे कार्यक्रम चाललेले असतात. मुख्य मंदिरात नामदेव पायरी दरवाजातून प्रवेश करून पश्चिम दरवाजातून मंदिरातून बाहेर पडताना खूप साऱ्या देवदेवतांचं दर्शन होतं. म्हणजे नामदेव पायरी, गणेश मंदिर, दत्त मंदिर, गरुड मंदिर, मारुती मंदिर असे अनेक देवता देव देवतां देवतांची तिथं म छोटी छोटी मंदिरं आहेत. आणि पंढरपुरात ना इतर काही महत्त्वाच्या ठिकाणामध्ये गोपाळपुरा एक दोन किलोमीटरच्या अंतरावर आहे, पण जनाबाईचा तो आहे. आणि दुसरं म्हणजे कैकाडी महाराजांचा मठ, तो शहराच्या उत्तरेला आहे. तिथं दे देवदेवतांचं, संतांचं म्हणजे खूप काही बघण्यासारखं आहे तिथं. आणि एकदा बघायला लागलं तर कमीत कमी आपल्याला ते बघायला दोन तास तरी लागतातच. पंढरपुरामध्ये बुधवार हा आठवड्याचा पवित्र वार असतो आणि एकादशी तिथी पवित्र तिथी मानली जाते. आषाढी, कार्तिकी वारी, माघ एकादशी, चैत्र एकादशी ह्या चार महत्त्वाच्या वारी महत्त्वाच्या असतात. त्यात आषाढी आणि कार्तिकीला जवळपास आठ ते दहा लाखाचा भाविक वारकरी भक्त समुदाय येतो. कितीतरी संतांच्या पालख्या पायी प्रवास करून येतात, दर्शन करून नंतर जातात त्या. विठ्ठल मंदिराला एकूण आठ प्रवेशद्वार आहेत. विठ्ठल मंदिर हे पंढरपूर शहराच्या मध्यभागी वसलेलं आहे. मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार पूर्वेकडे, त्याला महाद्वार असं म्हणतात, म्हणजे नामदेव पायरी. हे नामदेव पायरीच्या खाली प्रसिद्ध संत नामदेव यांचं पार्थिव शरीर त्यांच्या इच्छेमुळं पुरलेलं आहे, म्हणून त्या प्रवेशद्वाराला नामदेव पायरी म्हणतात. नामदेव पायरीतून आपण आत प्रवेश केला की तीन लहान कप्प्याचे मुक्तिमंडप लागतात. त्याच्यातून आपण आत गेल्यानंतर आपल्याला सोळखांब लागतात. हे सोळा खांबांच्या आधारीवर आधारावर हे दगडी मंडप उभारलेले असल्याने त्याला सोळखांब असे नाव पडले आहे. हे सोळा खांबापैकी एका खांबाला सोने आणि चांदीच्या पत्रांनी मढवलेलं आहे. त्या खांबाला गरुड खांब म्हणून म्हणतात. गरुड खांबापासून आपण पुढं गेलो की चार खांबाच्या खालून आपण गाभाऱ्यामध्ये प्रवेश करतो. गाभाऱ्यामध्ये समोर एक सहा चौरस फुटाचा कट्टा आहे. तो कट्टा पूर्ण चांदीने मढवलेला आहे. या कट्ट्यावर श्री विठ्ठलाची मूर्ती आहे. विठ्ठल, त्याला कोणी विठोबा म्हणतं, कोणी पंढरीनाथ म्हणतं, कोणी पंढरी म्हणतं, पांडुरंग म्हणतं, माऊली म्हणतं, विठ्ठल ना म्हणतं, विठ्ठलनाथ म्हणतं. अनेक नावांनी हा विठ्ठल प्रसिद्ध आहे. आणि आपण मुख्य गाभाऱ्यात त्याचं दर्शन घेऊन बाहेर पडलो की मुख्य गाभाऱ्याच्या मागील बाजूला उत्तर पूर्वेला रुक्मिणी मातेचं मंदिर आहे. रुक्मिणी मातेच्या मंदिरात आपण दर्शन घेऊन गाभारा, सभामंडप, हॉल तिथून बाहेर पडण्याची व्यवस्था आहे. आजपर्यंत जास्त करून कोणत्या मंदिरात पायाला हात टेकून किंवा पायावर माथा टेकून दर्शन करता येत नाही, पण पंढरपूरच्या मंदिरात आपल्याला पण विठुरायाच्या पायावर डोकं ठेवता येतं. पदस्पर्शासाठी म्हणजे पदस्पर्शाच्या दर्शनासाठी आपल्याला साधारण दोन ते तीन तास लाईन लावावी लागते. जर सुट्टीचा दिवस असेल किंवा एकादशीचा दिवस असेल तर चार पाच तास आपल्याला लाईन लावावी लागते. यात्रेच्या काळामध्ये खूप वेळ म्हणजे सांगू शकत नाही, चौतीस तास, पस्तीस तास, कितीही तास लागला, पण विठ्ठलाच्या पायावर आपल्याला डोकं ठेवता येतं. काहींना वेळेअभावी असं दर्शन करणं नाही जमत, त्यांच्यासाठी मुखदर्शनाची व्यवस्था आहे. मुखदर्शन दहा ते पंधरा मिनिटात आपल्याला मिळू शकतं. विठ्ठलाला विष्णूचं रूप मानलं जातं आणि रुक्मिणीला लक्ष्मीचं रूप मानलं जातं. अशा ह्या विठ्ठल रुक्मिणी मंदिराला नक्की भेट द्या. धन्यवाद.